धुळे शहरातील हॉकर्सचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. धुळे शहराचा विकास विचार केला तर धुळे शहरामध्ये जवळपास 2000 हॉकर्स आहेत आणि महापालिकेच्या वतीने अनेक वेळा या हॉकर्सवर कारवाई करण्यात आली आहे. संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी हातगाड्यांच्या मार्फत या ठिकाणी अनेक जण विक्री करताना दिसतात. आपण या ठिकाणी मुख्य बाजारपेठ असलेल्या या आग्रा रोड आणि पाचकंदील परिसरात आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर या हॉकर्समुळे ट्रॅफिक जाम होत असते आणि या ट्रॅफिकमुळे अनेक वेळा नागरिकांना मोठा त्रास होतो. अनेक वेळा महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी या हॉकर्सवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र या ठिकाणच्या हॉकर्सचा प्रश्न मात्र अद्यापही निकाली निघालेला नाही. अनेक वेळा ट्रॅफिक होते, अनेक वेळा वाद देखील होतात, त्यामुळे अनेक वेळा ही समस्या समोर येते, नागरिकांना त्याचा नाहक त्रास होतो. विशेष म्हणजे हे जे काही हॉकर्स आहेत, या हॉकर्स त्या जे काही गाडीधारक आहेत यांनी देखील चांगल्या ठिकाणी आम्हाला जागा द्यावी, जेणेकरून आमचं देखील पुनर्वसन करावं अशी मागणी केलेली आहे. मात्र पोलीस प्रशासन आणि महापालिकेच्या वतीने अद्याप तरी यावर तोडगा निघालेला नाही, कारण महत्त्वाची बाजारपेठ असल्याने याच ठिकाणी अनेक नागरिक ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी लहान मोठे वस्तू असतील किंवा भाजीपाला असेल किंवा इतर काही गोष्टी घ्यायच्या असतील ते मुख्य बाजारपेठ असलेल्या ठिकाणी हे हॉकर्स गाड्या लावतात. मात्र वारंवार यांच्यावर कारवाई झाल्याने त्यांचं देखील आर्थिक नुकसान होत असतं. त्यामुळे हा प्रश्न निकाली काढण्यासाठी महापालिकेने आता तरी लवकरात लवकर कारवाई करून यांची व्यवस्था करावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. Manish Masole, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.